नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हळदी कुंकू डेकोरेशन पाहतोय आपण. तर आजपर्यंत जेवढे डेकोरेशन पाहिले त्यातलं अतिसुंदर म्हणायला हरकत नाही. खूप छान इथे रांगोळी काढलेली. तर ही पहा, खूप अशी सुंदर आणि सुरेख पण काढलेली आहे. तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. मस्त अशी सजावट झालेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन.